सगळ्यात पहिले बार्टीचा निधी हा विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षणासाठी पाहिजे, तो अजून कुठे पुरवला नाही पाहिजे. आणि भीमा कोरेगाव मध्ये ज्या योद्ध्यांनी तिकडच्या पेशवाईला मातीत गाडलं त्या योद्ध्यांना एक मानवंदना देणं आणि परत हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं.
तर आपण ही जी रॅली काढली आहे याचा नेमकं उद्देश काय आहे? आणि ते पण एकतीस डिसेंबर, नेमकं एकतीस डिसेंबर रोजी तुम्ही जी रॅली काढली याचा उद्देश काय नेमकं काय आहे?
हे बघा, एकतीस तारखेला एकदम मध्यरात्री रॅली काढतो. याचं उद्दिष्ट हेच असतं की आम्ही म्हणजे एक तारखेला बारा वाजता म्हणजे एक तारीख वाजतानाच आम्ही सगळे भीमा कोरेगावला पोहोचू. तेव्हा समता सैनिक दलाची एक मोठी मानवंदना ही भीमा कोरेगाव विजयस्तंभाला होते आणि आम्ही सगळे युवा आघाडीच्या वतीने त्या मानवंदनेला बाईक रॅलीने जायचं दरवर्षी नियोजन करतो.
पण आहे याचा तुम्ही काय योग लावू इच्छिता, काय त्याचं नेमकं मागचं कारण काय?
काय करता?
ही जी रॅली तुम्ही काढलेली आहे जी भीमा कोरेगाव पर्यंत म्हणजे विजयस्तंभापर्यंत काढलेली आहे, तर यापुढे तुमचा नेमका उद्देश काय आहे लोकांना सांगण्याचा?
आमचा उद्देश एवढाच आहे की भीमा कोरेगावचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं आणि भीमा कोरेगाव मध्ये ज्या योद्ध्यांनी तिकडच्या पेशवाईला मातीत गाडलं त्या योद्ध्यांना एक मानवंदना देणं आणि परत हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं.
तुम्हाला वाटतं की की ही जी बाईक रॅली आपण काढलेली आहे त्यामधून खरंच युवकांना जे तुम्ही सांगू इच्छिता तो उद्देश उद्देश जो आहे तो परिपूर्ण होतोय?
तुम्ही एकतीस तारखेला इथे किती युवक पार्टी न करता भीमा कोरेगावला जायला आले ते बघा आणि तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल.
काय संदेश द्याल तुम्ही?
मी संदेश एवढाच देईन सगळ्या भीम सैनिकांना आणि या चळवळीतल्या तमाम कार्यकर्त्यांना आणि बाबासाहेब तसेच शाहू फुले आंबेडकर विचारधारा मानणाऱ्या तमाम लोकांना मी एवढाच एक संदेश देईन की आता आपण बघितलं की परभणीची घटना झाली, बीडमध्ये तसंच वंजारा मराठी हा वाद पेटलाय आणि आता जातीमध्ये भांडणं लावायची आर एस एस ची षडयंत्र उभं केलं. तेव्हा आपण जर बघितलं तेव्हा जर आपण बघितलं तर आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने दिसेल की दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा ही चळवळ एकत्र झाली त्याच्यानंतर पाच वर्ष कोणाची हिंमत नव्हती झाली हात द्यायला. जेव्हा या चोवीसच्या निवडणुकीत लोकांना कळलं की समाज विस्कळीत झालाय, त्याच्या दोन आठवड्यानंतर लगेच परभणीची घटना घडली. तर मी समाजाला आणि तमाम आंबेडकरवाद्यांना एवढाच संदेश देईन की जोपर्यंत आपण एकत्र होत, जोपर्यंत आपण एकजुटीने आपली ताकद दाखवतो तोपर्यंत कोणी आपल्यावरती हल्ला नाही करू शकत, कोणी आपल्याला त्रास नाही देऊ शकत. हा इतिहास आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे.
आपण बघतो की दरवर्षी कोट्यवधी रुपयाचा निधी असतो.
रुपयाचा निधी असतो, परंतु इथं परमानंट शौचालय नाही, पाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. काय सांगता?
हे दरवर्षीचं आपण बघितलंय. सहा डिसेंबरला हेच घटना चैत्यभूमीला होते की मोठा बीएमसीचा निधी उपलब्ध होतो, तिकडचे अधिकारी खाऊन टाकतात. यावेळेस भीमा कोरेगावला आपण बघितलं असेल तर समाज कल्याण खातं किंवा बार्टीमधनं हा दरवेळेस निधी उभा केला जातो. सगळ्यात पहिले बार्टीचा निधी हा विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षणासाठी पाहिजे, तो अजून कुठे फिरवला नाही पाहिजे. महाराष्ट्र सरकारकडे पुरेसा निधी आहे भीमा कोरेगावसाठी जी काय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी. तिकडे प्यायच्या पाण्याची सोय, पोर्टेबल टॉयलेट्स, मेडिकल कॅम्प्स, छोटे अँब्युलन्सेस, हे सगळ्या सोयी जेव्हा एवढ्या लाखोच्या करोडोच्या संख्येने लोक येतात तेव्हा एवढं उपलब्ध करून देणं हे बेसिक काम इकडच्या सरकारचं आहे. पण आपण बघितलं असेल तर आंबेडकरवादी प्रतीकांना यांचा कोणताही रिस्पॉन्स होत नाही, हा इतिहास आपल्याला दिसत राहतो.
या सगळ्या ज्या सोयी सुविधा आहेत तुम्ही बघताय आता, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
बिलकुल नाही.
आपण काही केलेलं आहे, आपण काही शासनाकडे?
आम्ही नोटिसेस दिलेले आहेत आणि आमच्या शहरा शहराच्या कमिटीने निवेदन सुद्धा दिलेत आणि एक- पुढच्या वर्षीपासून आम्हीच इकडच्या अधिकाऱ्यांवरच्या डोक्यावरती बसून आमची स्वतःची तपास समिती लावू.
Thank you, thank you.